कैलासवासी संतोष देशमुख यांची झालेली अमानवीय हत्या व बौद्धवासी सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस मारहाणीत झालेला मृत्यू ह्या दोन्ही कुटुंबियांना न्याय मिळण्याच्या उद्देशानं उद्या धाराशिव या ठिकाणी दिनांक 11 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता जिजामाता चौक या ठिकाणाहून मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये सर्व पक्षातील मंडळींनी, सर्व सामान्य धाराशिवकरांनी सहभाग नोंदवावा व देशमुख कुटुंबीय व सूर्यवंशी कुटुंबीय या दोन्ही कुटुंबांना न्याय मिळण्याच्या उद्देशानं प्रचंड मोठ्या प्रमाणात आपण या मोर्चात सहभागी व्हावं ही कळकळीची नम्र विनंती मी आपला सर्वांना करतो.
डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकरणं, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261.